हां हॅलो, हां कोण बोलतंय?
हा ओळख बरं, कोण बोलतंय? ओळख ओळख बरं.
सांग नाही तर पाहुणा आहे तिथं, माणसं बसले तर कोण बोलतंय? हं?
अरे सुरेश, मी आहे ना संजना बोलते, संजना. अरे काय माहिती आहे का, जरा तुला आहे ना म्हणजे तुझ्याकडे जरा काम आहे, तर महत्त्वाचं बोलायचं आहे जरा. तर तू भेटू शकतोय का? कधी वेळ आहे तुला? किंवा तू सांग मला, मी येते तुला भेटायला. हाय जरा महत्त्वाचं काम आहे.
काय तू कोण दिला नंबर माझा तुला?
अरे सुरेश, नंबरचं काय असतंय? नंबर भेटवायचं म्हणल्यानंतर कुठून पण मिळत असतो. हं? एवढं काय तू नाही नंबर दिला म्हणून मला काय भेटणार का असं वाटलं का तुला? हां, टेन्शन घेऊ नको. नंबर कुणी दिला काय दिला ती नंतरची बात आहे. हं? सांग, तुला वेळ आहे का? महत्त्वाचं बोलायचं आहे जरा मला. हं?
नाही नाही, मला काही वेळ नाही आहे. इथं जरा बाहेर आलो आहे मी. इकडं रश्मीला ही आहे इकडं ते शांता मामीशीकडं आलो आहे आम्ही, तर काय मला वेळ नाही आहे. करतो मी नंतर फोन करतो. हं? फोन करू नको सारखं सारखं मला, पाहुण्यात बसलो मी इथं.
अयो सुरेश, तू फोन करणार आहे संजनाला? फोन करणार आहे का तू? बघा सुरेश, फोन कर बरं का. कधी करतो टाईम हे सांग ना, म्हणजे कसं आहे तुझ्या फोनची वाट बघते ना मी. हं? कधी करतोय फोन ते सांग. म्हणजे कसं आहे आता मला माहीत आहे तू तिकडं गेलाय तुझ्या सासरवाडीला आणि पाहुण्या रावळ्यात बसला माहीत असेल, पण हे बघ, हं? सांग मला टाईम सांग की किती वाजता फोन करतोय, म्हणजे वाट बघायला मला.
टाईम नाही सांगू शकत ते बघ, सारखं सारखं फोन करू नको, कळलं का? हां, तुझा नंबर ब्लॉक करेल. आणि माझा नंबर असं मला न विचारता कुणा कोण घेतलाय, कुणी दिला ते नाव सांग, मग सांगतो मी काय आहे ते.
नाव ऐकायचं आहे हं? सांगते सांगते, नंतर नाव सांगते हं? ठीक आहे, ठेवते मग, करते फोन कर मला, वाट बघते बघ. एक तास वाट बघते, एका तासाने फोन कर मला. हं? महत्त्वाचं बोलायचं जरा आणि भेटायचं पण, भेटायला पण ये.
ठेव, करू नको फोन.
काय रे सुरेश, तू मला नंबर नाही वय दिला? तुझा नंबर तर मिळवलाच मी. हं? एवढी वाईट आहे का मी? सांग ना, एवढी वाईट आहे? मला तू वाचवलं, मला किती मदत केली आणि तू आता माझ्यासोबत बोलायला तयार नाही. हं? काय केलं एवढं, काय केलं मी तुझ्यासोबत र? आणि तू नंबर दिला नाही. मी तुला भेटायला बोलून सनी सगळं सांगणार आहे जे काय आहे ते. म्हणे मी पाहुण्यात आहे, डावळ्यात आहे, किती खोटं बोलत असेल. किती दोन वेळेस मला दोन वेळेस भेटला तर एवढा एवढा काय लय हिरो लागून गेला का रं? हं? मी फक्त तुला मित्राच्या नातानेच फोन करते, बोलते ना. मी काय तुला बोलते का माझ्यासोबत लग्न कर म्हणून सनी? फक्त सिम्पल बोलते मी. आणि म्हणे मी काय मला नाही वेळ, मला किती स्वतःला शहाणा समजतं, हिरो समजते स्वतःला. माझे किती पोरं मागं लागतात तरी मी अक्षरशः त्यांना भाव देत नाही, आणि ह्याला भाव देते तर ही मला भाव देत नाही.
संजना, काय करते बाहेर? कॉलेज नाही गेली आज? हं?
हा नाही अरे, कॉलेजमध्ये काय एवढं काय महत्त्वाचं नव्हतं, त्याच्यामुळं नाही गेली कॉलेजला. म्हणजे जायचं आहे आत्ता थोड्या वेळाने.
काय कधी म्हणते महत्वाचं नव्हतं कॉलेजला म्हणून गेली नाही, परत म्हणते जायचंय. काय चाललंय काय तुझ्या डोक्यात? हं? कोणासोबत बोलत होती फोनवर आत्ता?
कुणासोबत म्हणजे मैत्रिणीचा फोन होता म्हणा, मैत्रीण तेच म्हणत होती अगं संजना का नाही आली कॉलेजला वगैरे. तर मग मी म्हणलं अगं नाही एवढं काय महत्त्वाचं नव्हतं, पण ते म्हणजे नाही महत्त्वाचं आहे म्हणले. मग त्यामुळेच मी फोनवर बोलत होते मैत्रिणीसोबत. तर मग मला म्हणत होती ये म्हणली कॉलेजला. मग आता ती चालली होती तेवढ्यात तर तू आलेला दिसला, तू विचारलं कुठं चालली काय म्हणून.
बरं बरं ठीक आहे, मग सोडू का तुला जाता जाता? हं? मी आता जेवण हे करतो, आवर मग तुझं, सोडतो कॉलेजमध्ये तुला.
हां नाही नाही, नको नको, तू नको सोडू, जाते मी, माझी माझी जाते मी. तू आत्ताच आलाय ना जेवण हे करायला. रिया वहिनीने केलाय स्वयंपाक. जाते मी, मला उशीर होते.
बरं बरं ठीक आहे, काहीतरी खाऊन सनी जा, हं? उपाशी जाऊ नको.
हो, मी केला नाश्ता केलाय सकाळी, त्यामुळे काय भूक नाही, लगेच येणार आहे वापस. काय हो, काय झालं? असं का चेहरा बारीक केलाय, काय झालं?
हां, काय नाही काय नाही. मग उरका ना, आपल्याला जायचं आहे ना, हं? लवकर आवरा पटकन, बाबा म्हणत होतं लवकर जायचं आहे पावसा पाण्याचं, हं? आवरा पटकन मग.
बरं बरं ठीक आहे, आवरले मी, बॅग वगैरे भरले आणि सुरमीचे कपडे पण सगळे घेतले ते. तर ते आई तुम्हाला बोलवते, ते ते शालिनी ताईच्या लग्नाविषयी काहीतरी बोलते ते वाटतं. आणि शालिनी ताई तर म्हणतात लग्न नाही करायचं ना, ऐकावं मागं लागलं ते. आणि कुठलं पोरगं बघितलं हे पण सांगत नाही ते. तुम्हाला माहिती आहे का शालिनी ताईसाठी कुठलं तरी पोरगं बघितलं आई म्हणतात ते.
ही आई ना डोक्यावर पडल्यासारखं वागते, कधी घरातून बॅग घेऊन निघूनच जाते, तर कधी शालिनी ताईचं बळजबरीने लग्नच कर म्हणायचं, जबरदस्तीने असं असतं कुठं. हाय ती पोरगं ती संजय म्हणणार नाही का, त्यासोबत लग्न लावायचं म्हणते ती. आता काय ती आईला कोणी सांगणार आणि काय, मी काय जास्त काय डोकं लढवत नाहीये, माझं मलाच कामाचं टेन्शन असते. हं? बरं तू आवर सगळं पटकन मग, हं? निघायचं आपल्याला लवकर मग.
बरं बरं ठीक आहे, चालेल, आवरते मग.
जा जा आवर लवकर. आईला ही संजना म्हणणारी मला का फोन करते नक्की? हे बावळ डोक्याची का काय म्हणावं? आईला विनाकारण हे रश्मीला जर कळालं तर परत म्हणेन की तुम्ही माझ्यापासून काहीतरी लपवताय आणि तुमचं तिचंच काहीतरी चाललंय. आईला नसलेला उद्योग आहे का नाही? संजनाला मला फोन करून सनी विचारावं लागेल, तू नंबर कोणी दिला आणि तुम्हाला फोन का करते? जावाय बापू, काय झालं, कोणाचा फोन आहे? नाही नाही आजोबा, ती मित्राचा फोन होता, ती जरा कामासाठी ती मला म्हणत होता की येतोय का लवकर म्हणून. तेच म्हणलं रश्मीला म्हणलं आवरून सण लवकर जावं लागेल ना आपल्याला. बरं बरं, नाही नाही जावा बापू, एक काम करा, आतमध्ये जावा हां, आणि शांतीला म्हणा आवर ना पटकन मग, हां पावसा पाण्याचं लिकरू बारीक आहे, निघायचं बघा मग तुम्ही लवकर, कामं धंदा असते ते मग. हां आवरा, जेवण हे झालं तर काय रश्मीला मग आवर की म्हणा मग. हं? हो आजोबा सांगितलं मी रश्मीला आता आवरायला, आवरलंय तिने, 10-5 मिनिटात निघायचंच आहे मग. हा जावाय बापू व्यवस्थित राहा आता, हा भांडणं बिंडणं काय करू नका. इनबाईला सांगितलं दोन गोष्टी, आता राग वाईट येत असते ते निघून, आता आम्ही सांगितलंय, आता तुमच्या बाबांना सांगितलं भांडणं काय करू नका म्हणून सनी. इनबाई जरा तापड स्वभावाची आहेत, हा कसं बॅग घेऊन सर निघून आल्या, उद्या जीवाचं काय कमी जास्त झालं असतं तर सांगा बरं किती पडलं असतं आपल्याला. हा आणि आता तुम्ही निघाल्यानंतर आम्ही निघतोय, आणि फोन बिन करत जावा जरा. हा आमचं काय हो, आजचं उद्या, आज आहे तर उद्या नाही, जरा हाय तोपर्यंत तरी फोन बिन करत जावा जरा. मला माहित आहे तुमचं धावपळीचं जीवन आहे, लय काम असते तुम्हाला, पण जरा फोन कधीतरी 8 दिवसातनं 15 दिवसातनं करत जावा. हं? नाही नाही करत जाईल ना, करत जाईल, फोन करत जाईल ना. बरं सुरेश बघ ना तुझ्या आईला म्हणा आवर ना. हां ती बसली तिथं, ती इनबाईला सांगत की शालिनीला लग्नाचं सांगा आणि तिला समजून सांगा. हां का ते शालिनीला लग्न नाही करायचं, ती म्हणते आताच नको करायला, हां सुधारण्याचा प्रयत्न करते, ही काय तिच्या मागं लागली लगेच. बाबा सांगितलं आईला काय काय ऐकत नाही, सांगतात शांता मामी समजून सर.
नाही नाही, बरोबर आहे तुमचं, पण शालिनी बाळा, मग आता आई काय म्हणते तर तुझ्या चांगल्यासाठीच म्हणते की ग, हं? कोण मुलगा आहे म्हणते, चांगला आहे मुलगा, तर करायचं की लग्न. तू कवर राहणार एकटीच अशी, सांग बरं? का तुला पसंत नाही का लग्न? हे मुलगा बघितलाय का तू, किंवा तुला पसंत नाही आहे का? अहो आजी, पसंत किंवा न पसंत त्याचा संबंधच नाही आहे. हे बघा, मी मी भेटली त्या मुलाला, पण त्या मुलाला मी पसंत नाही आहे. तसं पण कसं आहे माहिती आहे का, आता कुणाला पण काय वाटणार नव्हतं, त्यांच्या घरच्यांना तर मी आवडायला पाहिजे ना. आणि मेन म्हणजे ज्याला लग्न करायचं त्यालाच मी बहुतेक म्हणजे पसंत नाही असं वाटतंय. त्यांनी मला, मी त्याला भेटायला गेली, क्लिअर क्लिअर सांगितलं की शालिनी, मी तुझ्यासोबत लग्न करू शकत नाही आहे, कारण घरची माझे एक्सेप्ट करणार नाही आहे ते. त्यांची घरची स्वीकारणारच नाही आहेत ना, कारण माझं आधी लग्न झालेलं आहे. आणि बरेच काय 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 मी आता माझ्याविषयी कोणी काय काय सांगितलं असेल, हे झालं असेल. आणि आईला कसं सांगू? आई म्हणते की फक्त लग्नाला हो बोल. आता काय जबरदस्ती लग्न करून देणार आहे का त्या मुलासोबत? सांगा आता तुम्हीच सांगा आईला. आणि म्हणते मुलगा चांगला आहे, आणि आता उद्या लग्न झालं आणि त्याचं आणि माझं जर नाही जमलं तर मग झालं का परत अजून टेन्शन? अगं शालिनी, तू फक्त हो तर म्हण ना, त्याला पसंत आहे का न आहे ती मला माहीत आहे ना, हं? तू जेव्हा पोलीस स्टेशनमध्ये होती तेव्हा ती किती अक्षरशः धावपळ करत होता माहीत आहे का? कोणी कोणासाठी असं करतं सांग बरं? अहो इन बाय, कोण धावपळ करत होतं? कुठला मुलगा आहे, म्हणजे काय नाव काय आहे, ओळखतोय का आम्ही त्याला? हा, हे बघा, शालिनीला सांगू समजून किंवा त्या पोरासोबत बोलू, त्याचं नक्की पूर्णपणे काय म्हणणं आहे काय नाही आहे. हा, नाही, शालिनी बरोबर बोलते ना हो. त्याला घरच्यांना पसंत आहे का नाही? कसं असतं एखाद्याचं, कसं असतं, म्हणतात ना बाया, पोरीचं लग्न झालेलं आहे आधी, आम्ही कसं लग्न करू असं म्हणजे म्हणतात ना हो. मग ते कळायला पाहिजे ना आपलं खरं कुठं काय आहे नक्की काय नाही. त्या पोराला शालिनीसोबत लग्न करायचं आहे का नाही, हं? अहो इन बाय, तसं नाही, ते पोराला पसंत आहे, तुम्ही ओळखता. आता तुम्ही लय सांगा सांगा म्हणताय तर सांगतेच बघा, आता तुमच्यापासून तर काय लपवायचंय. अहो ते ही नाही का संजय म्हणणारा, हां, ते संजय म्हणणार म्हणा, तुम्ही ओळखत नाही होय त्याला? ते रियाला काय रियालाच म्हणते बाई, ते काय नाव ते रियाचं, ती नणंद तिचं काय नाव आहे ती संजना का काय? हां, तिला नव्हतं ती सोडवायला आला का काहीतरी. ती बघा, ती शालिनीला पहिल्यापासून आहे ना चांगलं तिला पसंत आहे शालिनी, माहिती आहे का? माझी पसंत आहे पोरगी. त्याला मी असं सुद्धा कोड्यात सुद्धा विचारलं होतं, आमच्या शालेचं शालिनीचं लग्न करायचं आहे बाबा, बघ तुझ्यासारखा एखादा मुलगा चांगला. तर ती म्हणत होतं नाही, शालिनी चांगली आहे, तिच्यासोबत कुणी लग्न करण, तिच्या नवऱ्याने त्याला फसवलंय, दुसऱ्या पोरीसोबत लपडं करून घरात आणलेलं आहे, काय बाय काय बाय म्हणत होता, माहिती आहे का? आणि त्याला पसंत आहे, पण आता ही शालिनी का नाही त्याला कशी बोलली आणि तिला काय असं बोलला मला काय माहीत नाही. पण फक्त शालिनी हो म्हणाय पाहिजे ना, नाहीच म्हणते, लग्नाचा विषयच काढू नका म्हणते, अशी म्हणते. आता कवर सांगायच्या पोरीला? हां, नाही राहणार आहे का इथं कायमची राहणार आहे का इथं? हां, ते सुरेश त्याचा संसार, रश्मी सुरेश त्याचा त्याचा संसार बघणार आहे, त्यांच्या लेकरा बाळाचं भविष्य बघणार आहे का हिलाच बघत बसणार आहे का हिलाच सांभाळत बसणार आहे? सांगा बरं आता येईन बाई, तुम्हाला पटते का सांगा. अहो बाया, ती संजय म्हणणार होय? अगो बाया, अहो ती <laughs> ती संजय म्हणणार ओळखते की ओळखते मी त्याला, चांगलंच ओळखते त्या संजयला. आणि मग शालिनी चांगला मुलगा आहे की अगं, लय स्वभावाने लय भारी आहे मुलगा. हां, बघू मग. हे बघा इन बाई, तुम्ही काय टेन्शन घेऊ नका, हं? मी त्या पोराला ह्या का त्याचा त्याचा नंबर पण माझ्याकडे आहे. हां, त्या पोराला चांगलंच ओळखते मी आणि हाय मुलगा चांगलाच आहे ते. आणि तुम्ही तर म्हणले की कुठं माझ्या मैत्रिणीचं का कुठल्या बहिणीचं नातेवाईक आहे म्हणून सनी. हां, ते तर अहो इकडं त्याच्या आई वडिलाला का नाही मी अक्षरशः बोलले होते फोनवर बरं का, पण काय जास्त काय ओळखत नाही, पण हाय मुलगा चांगला आहे ते.
अहो नाही, मी असंच बोलली होते तुम्हाला, म्हटलं काय सांगा म्हणून सनी मी अशीच बोलली होती. पण ते मुलगा लाखात एक आहे बघा, माझ्या शालिनीसाठीच आहे असं वाटतं ते मुलगा, माहिती आहे का? आणि त्याला माझ्या शालिनीसारखी पोरगी भेटणार नाही. हां, मी सुधारली की आता ते तुम्हाला तर माहीत नाही होय. हा, सुरेशचे बाबा नाही म्हणजे शालिनी सुधारली म्हणून सनी. आता नाही सुधारली म्हणजे ती काय आधी काही येण्यासारखी नव्हती करत. आता तिला थोडंसं कसं आहे होतं, तिला टेन्शन, तिला लेकरूबाळ होत नव्हतं, तिच्या नवऱ्याने असा धोका दिला तर म्हणून थोडंसं असं जरा चिडचिड करत होती, म्हणून सनी जरा ती झाली होती असं. तिचं मामा ही जरा थोडं एक काय नाही काय काय नाही काय सांगायचं तिला, म्हणून त्याच्या नादाने ती जरा थोडं कटकारस्थान करायला लागायची. हां, म्हणून सनी मी म्हणलं तुम्हाला काय नंतर सांगावं म्हणलं, पण आता विषय निघाला म्हणल्यानंतर आता बघू काय असेल ते. शालिनी तयारच नाही आहे तर आता काय तिला काय बळच बसवायचं का पाटावर नवरी म्हणून? अहो मग ठीक आहे बघा, ह्या पा तुम्ही काय चिंता करू नका, आमची शांती आहे, आम्ही सगळं का नाही आता शांतीकडे नंबर आहे म्हणल्यानंतर आम्ही त्याला इकडे बोलवतो, हं? इकडे बोलवतो, दोन गोष्टी सांगतो, त्याच्या मनात काय आहे काय नाही. हां, त्याच्या आईवडिलाला बोलू, इकडं फोनवर बोलू, वाटलंच तुम्ही तुम्हाला फोनवर बोलवतो, इकडे बोलवलं त्याच्या आईवडिलांना. हां, नका चिंता करू आता तुम्ही, हं? सांगते शालिनीला सांगितलं समजून, आणि परत मी सांगेल तिला व्यवस्थित समजून. काय ग शालिनी? हां हो, बघू आपण थोडं भेटून बोलून आम्हाला बघू दे कसं आहे काय आहे म्हणून, त्यांच्या मनात काय आहे म्हणून. हां, आणि हे रश्मी म्हणते आता तुमच्यासोबतच यायचं. आता झालं हे काय, काल वटपौर्णिमा होती, आता येईन बाई तुम्हाला म्हणलं वड पुंजायला चला चला, तर तुम्ही काय आलंच नाही. आम्ही गेलो सगळ्या बायका बायका आणि तुम्ही बसलत तुमच्या नातीसोबत खेळत, चला म्हणलं तर तुम्ही काय आलंच नाही आणि कशाचं काय? अहो इन बाय नाही, वड पुंजायला आणि हे पुंजायला काय नाही त्यासाठी का नाही कुठं त्या नवऱ्याला सात जन्म मागायचं, एक जन्मातच वैताग वैताग आणलाय. काय म्हणतात ना, रोज मरण पावल्यासारखं असं होतंय बघा माझ्या आयुष्यात. हे लेकरांचं नाही व्यवस्थित तर काय नाही. आता कसं आहे, रश्मी आमच्या घरात आली आणि कसं आहे, लक्ष्मी वाढली म्हणल्यावर हाय चांगली हाय ते सून आम्हाला भेटली चांगली. सुरेशचा तर काय संसार झाला, रांकीला लागला, झाले एक पोरगी त्याला, एखादं पोरगं झालं म्हणजे काय टेन्शन नाही आता, हाय का नाही ग रश्मी? आणि रश्मी काय माझ्या शालिनीला काय अंतर देणार नाही माहीत आहे मला, पण कसं आहे कधी कधी त्या दोघीचं जमत नाही ना, त्याच्यामुळे असं जरा वाटतं. आणि आता कसं आहे, ती तरी कवर तिचा संसार बघणार का माझ्या शालिनीलाच सांभाळत बसणार आहे तिची लेकरं बाळ हे, म्हणून शालिनीचं मला जरा थोडं चिंता आहे. आणि कसं आहे, शालिनीच्या बाबांना तर तुम्हाला माहिती आहे कसे आहेत आणि कसे नाही आहेत म्हणून. हां, एवढं आता इवाय जावाय जरी आल्या तर मला जनावरासारखं मारतात हे करतात ते. आणि काय असल्या नवऱ्याला मारतोय नवरा, बोलत नाही व्यवस्थित, आणि काय असं जायचं हे करायला वडपण जायला नाही, त्याच्यामुळे नाही गाव नाही आले तुमच्यासोबत बघा.
अगं मग कशाला नको ना, तू वड कशाला पुसते? मी तर काय म्हणतो माहिती आहे का, नवरा मेलं म्हणून सनी का नाही ती मंगळसूत्र काढ, गळ्यातलं ही सगळं का नाही अक्षरशः कुंकू बिंकू फुस, हातातल्या बांगड्या बिंगड्या सगळ्या फोडून टाकून विधवा म्हणून सण राहपलं आणि माझ्या घरात काय पाऊल टाकू नको असं वाटतं बघ मला, कळलं का? तुझी लायकी हीच आहे, हं? माझ्या पोरांना सांभाळायला मी समर्थ आहे. शालिनीचं लग्न करायचं न करायचं ते मी बघून घेतो ना. हां, त्याच्यामुळे तू टेन्शनच घेऊ नको.
बघितलं का रश्मी? बघा ओ रश्मीची आई बघा, इन बाई बोलणं बघा बोलणं.
इवाई जाऊ द्या का, भांडण नका करत बसू, जाऊ द्या. कसं येते आहे त्यांना थोडा राग, जाऊ द्या, काय असतं त्याचं. हे बोललो आता मी, सांगितलं समजून सांगितलं इनबाईला, शालिनीला बोललोय आम्ही व्यवस्थित. तर आता तुम्ही निघायचं म्हणताय तर शाला हे काय बा, रश्मीने हे सगळं आवरलंय, रश्मी येते आता तुमच्यासोबतच. आता राहिली एवढे 5-6 महिने राहिले, आता येते तुमच्यासोबत. तिला म्हणलं होतं राहा अजून, पण आता ती म्हणते आता कवर राहायचं इथं. मग आता येते सुरमीच्या ही तुमचे नाते आता सगळे चाललेत तुम्ही, आता आम्हाला घर नाही बुच बुच वाटेल कशाचं काय. आता राहा व्यवस्थित, भांडणं हे कर नका. काय कशा नाही नाही हो, कशाला भांडणं करू मी नाही.
बरोबर येईन बाई, जातो आता आम्ही आमच्या नातेला आणि सुनाला घेऊन सनी बघा. आता काय टेन्शन नाही, भांडणं बिंडणं काय करत नाही. आणि तुम्ही माझ्या बायकोला समजून सांगितलं असं तुम्हाला वाटतं का ती समजून त्या डोक्यात बसवणार आहे? हा, अहो समजून जर ते तुम्ही एवढं समजून सांगितलं आणि तिने ऐकलं असतं तर तुमच्यासोबत नसते का काल आली ती हा पूजा करायला ही? पण जाऊ द्या, काय हरकत नाही, त्याचं काय मला राग नाही.
हा तेच की आता रश्मीला म्हणलं होतं, पण हे काय आता चालले, आता रश्मी ही निघाली म्हणल्यानंतर हे काय आता आई माझ्या आई वडील पण जाणार आहेत उद्या परवा, ती 2 दिवस राहा म्हणले बळच, ती निघाले होते आज, पण ते पण म्हणलं आता जातो म्हणून सनी. मग आता काय जावा, भांड नका काय नका करू बघा.
नाही नाही येईन बाई, तुम्ही चिंता करू नका, भांडणं बिंडणं काय नाही. आणि रश्मीचा विषय आणि सुरमीच्या विषय तर तुम्ही चिंताच करू नका अजिबात, ती अजिबात आनंदातच राहणार आहे आता. काय आमच्या घरात लक्ष्मीच आली ना आता, त्याच्यामुळं भांडणं बिंडणं काय होणार नाही तर. आणि मी आता आमची शालिनी म्हणणारी ती काय आता कोणाच्या नादी लागून सनी काय बिघडणार नाही. हं? तिला शिकवणारी होते ना अशी, पण आता ती कशी शिकवते त्याला कशी तिला बिघडवते हे बघतो मी आता. बरं रश्मी, उरका मग, उरका, आपल्याला निघायचे मग. हां.
हो हो बाबा, उरकलेलंच, बॅग वगैरे भरलेली आहे, जेवण हे झालंय म्हणल्यानंतर आता ते बाबा हे काका रानात गेलं ते ना, काहीतरी काम काम होतं महत्त्वाचं, तर ते आले की आपण लगेच निघूया मग.
बरं बरं ठीक आहे, चालेल. मी हाय, तुझ्या आजोबा बाहेर बसले ते, आम्ही दोघं बाहेर गप्पा हाणतोय तवर आवरा मग आणि फोन कर तुझ्या बाबांना, मग निघू लवकर पावसा पाण्याचं. हं?
हो हो बाबा चालेल. बघा असं आहे बघ रश्मी, हां हाय का नीटनेटकं बोलणं तर हाय का बघ बरं, पाहुण्या वेळात आलो आहे, कसं बोलावा कसं नाही हे सुद्धा नाही. घरी असल्यानंतर तर असतंच बरं का भांडणं तंटा, पण पाहुण्या वेळात सुद्धा भांडणं करतात. ही बिनाकलीचे कांदे असतात ते, ह्यांना अक्कल नसते काही, असले असले खैरे भांडे नाशे असतात. खैरे भांडे, खैरे भांडे म्हणजे काय हो आई? अगं रश्मी म्हणजे अक्कल नसलेली, हां बुद्धी नसणारी ते लोक. रश्मी हे तर तुझ्या सासूला लागू होत आहे ना? आई गबस, कुठं भांडणं घेते वडून अजून.